सज्जन हो, नमस्कार. आपण शुक्राची माहिती पाहत आहोत. शुक्राची एक आणखीन एक जन्मकथा आहे, ती आपण पाहूया. एक आचार्य हे भृगूंपासून हिरण्यकश्यपूची कन्या दिव्या हिच्या ठिकाणी उत्पन्न झाला. काही पुराणात कर्दम ऋषींची कन्या ख्याती हिच्या ठिकाणी त्याची उत्पत्ती झाली असं सांगितलं आहे. याचा जन्म भोजकट देशात भाद्रपद शुद्ध दशमीच्या दिवशी पूर्वाषाढा नक्षत्रावर सायंकाळी झाला. या शुक्राला काव्य असं एक दुसरं नाव आहे. हा आणि च्यवन हे दोघं भृगुकुळातले सर्वात प्राचीन पुरुष आहेत. यांनी दैत्यांचं पौरोहित्य स्वीकारलं, त्यामुळे शेवटपर्यंत तो असुर पक्षपाती राहिला. बळीच्या यज्ञात शुक्र हाच त्याचा पुरोहित होता. त्या प्रसंगी बटू वामनाने तिथे जाऊन बळीकडे त्रिपादभूमी मागितली. ती बळीने त्याला देऊ नये म्हणून तो कमंडलूत जाऊन बसला आणि वामनाच्या हातावर जी धार पडायची ती पडू नये म्हणून प्रयत्न करत होता. आणि त्यावेळी वामनाने दर्भ त्या तोटीत घालून ती धार पाडायला सुरुवात केली आणि त्यावेळी ती शुक्राच्या डोळ्यात गेली आणि त्यामुळे त्याचा डोळा गेला. असं म्हटलंय की त्यावेळपासून शुक्र हा एकाक्ष झाला. शुक्र हा अंबरीश अंगरीश ऋषींकडे संजीवनी विद्या शिकण्यासाठी गेला. ते ऋषी काही तेवढे त्याला शिकवायला तयार होईनात म्हणून भगवान शंकरांकडून आराधना करून त्यांनी अनेक गोष्टी ज्ञान हे प्राप्त केलेलं आहे. शुक्राचार्यांना पितरांची गो आणि इंद्रकन्या जयंती अशा दोन भार्या होत्या. देवयानी ही जयंतीचीच मुलगी होती बरं का. आणि त्यांना त्वष्टा, वरुची, शंड आणि मर्क हे चार मुलं होते. थोडक्यात काय आहे, शुक्रांचा प्रपंच वगैरे या गोष्टींनी आपण पाहिलं, पण शुक्र तुमच्या आमच्या कुंडलीत काय करतो हेही बघूया.
वैद्यकीय दृष्टीने शुक्र एक धातू, शरीर धारण करणाऱ्या सप्तधातूत हा सारभूत असा धातू आहे. हे शुक्र दुधात वास्तव्य करणाऱ्या घृताप्रमाणे किंवा उसात भरून राहिलेल्या रसाप्रमाणे सर्व शरीरभर तो त्याचा धातू धातू जो आहे तो कार्य करत असतो. मग शुक्रामध्ये आणखीन काय काय तयार होतं तर अन्नरसापासून रक्त, त्यापासून मांस, त्यापासून मेद, त्यापासून हाडं, त्यापासून मज्जा, तिच्यापासून शुक्र निर्माण होतो. शुक्र हे शोष्य, पांढुर्क, स्निग्ध, बलपुष्टिकर, गर्भबीज आणि जीवाचं आश्रयस्थान आहे. पुरुषाच्या शरीरामध्ये स्पर्म हे जे म्हटले जातात हा म्हणजे शुक्र. शरीरातलं शुक्राचं स्थान गुदद्वाराच्या खाली दक्षिणांगी दोन अंगुळं आणि मूत्रप्रवाहाच्या मार्गाने पुरुषाचं शुक्र निर्माण होतं. त्याचा सारांश असा आहे की शुक्र हे रक्षण न केले तर क्षरण पावते. स्त्री संग आणि स्त्री सहवास याबाबतीत संयम न पाळल्यास त्याचं रेत या रूपात अवस्थांतर होतं आणि मग त्याचा निर्गम अपरिहार्य होतो आणि तसं झाल्यामुळे पुरुष निस्तेज आणि निस्सार होतो. पण शुक्राला रेत अवस्थेत परिणत होऊन न दिल्यास शरीरात संचय झाला म्हणजे तो पुरुष तेजस्वी होतो. त्याची अतींद्रिय अतींद्रिय ही बलवान होऊन त्याचे व्यापार उत्तम रीतीने चालतात. शुक्राचं कारकत्व असं आहे, तो स्त्री स्त्री सुख, गायन वादन, कवित्व, सौंदर्य, गुरुविद्या, ऐश आराम, कलाकौशल्य, विवाह, कामवासना, व्यभिचार, स्त्रियांकडून अगर स्त्रियांच्या जिन्सांपासून द्रव्यप्राप्ती, नाट्यकला, शुभ्रवस्त्रूंपासून लाभ, कापड, चांदी, तूप वगैरे यावर त्याचा अंमल चालतो. हा लक्ष्मीदास आहे. नीटनेटकेपणा, फुलांचा शोक, समाजप्रियता, दाम्पत्यप्रेम, संशोधन खातं, प्रणयाचं खातं, रसायन खातं, विरोधी पक्षाचं नेतेपण, मदनाचे अधिपती, तरुण तरुणींच्या प्रणयाचा जो प्रेमसंबंधांचा कारक, असं शुक्राचं वर्णन आपल्याला पाहायला मिळतं. शुक्र हा वीर्य बीजाचा एकमेव मालक आहे. शरीर सौष्ठव, चेहऱ्यावरची मार्दवता, मादकता, लावण्य रूप, पत्नीचा स्वभाव, स्वरूप, नोकर चाकर यांचं सौख्य, वाहन सौख्य, संस्कार संसारिक सौख्य या सगळ्या गोष्टी शुक्राच्या अंतर्गत होतात.
शुक्राचे धंदे म्हणून जे आहेत त्यात गाणारी लोक, गवई, कवी, मांत्रिक, कलाकार, कलावान, हिरे मोती यांचा व्यापार करणारे, शेअर धंदा, चांदी, कापूस, कांदे, शुभ्र पदार्थांचे धंदे, या सगळ्यांचा व्यवसाय करणारा, जसं सुगंधी पदार्थांचा व्यापारी, नाट्यकला जाणणारे, स्त्रियांपासून लाभ होणारे धंदे, दागदागिने, रत्ने, जरीचे, रेशमाचे, वस्त्राचे व्यापारी, रंगकाम करणारे, पेंटर्स, कवी, नट, कारागिरीचे धंदे करणारे, दारूचे मक्तेदार, वैद्यकी कारखानदार, धनरक्षक, इस्टेटींचे ट्रस्टी, कादंबरीकार, शिल्प जाणणारा, बजवैया, गारुडी, फ्रेममेकर, कापड व्यापारी, शिंपी, मोहकपणाची कामे करणारा, असे त्याचे धंदे आहेत सगळे. आणि शुक्राचे रोग, बाबा बाबा, मान, गळ्याचे आजार, गळ्याच्या गाठी मोठ्या होणे, आवाज घोगरा होणे किंवा बसणे, सूज, घटसर्प, मूत्राशयाचा विकार, गरमी, परमा, अतिशय उच्च राहणीने आणि खाण्यापिण्याच्या अतिरेकाने होणारे आजार, स्नायूंची दुर्बलता, रक्तक्षय, कफरवात रोग, नेत्ररोग, हिस्टेरिया, अतिमैथुनाने होणारे रोग, वीर्यविकार, मासिक पाळीचे रोग, चैनीमुळे होणारे रोग. शुक्राचं वर्णन म्हणून जर पाहिलं तर त्याचे एक स्वतःच एक काळे कुरळे केस आहेत, श्यामवर्णीय, सुंदर मध्यम असा शरीराचा त्याचा आकार आहे, सौम्य दृष्टी आणि विषय वासनेने युक्त असे त्याचे डोळे आहेत. शुक्राचं रत्न म्हणून हिरा आहे आणि देवता इंद्रायणी आहे. द्रव्य, मोती किंवा अशा अनेक ज्या मौल्यवान गोष्टी आहेत त्यांचा मालक शुक्र आहे. शुक्राची कृपा संपादन करायची असेल ना तर म्हणा शुम शुक्राय नमः, शुम शुक्राय नमः, शुम शुक्राय नमः. थोडक्यात काय आहे, शुक्र हा तुम्हाला सर्व प्रकारचा आनंद मिळवून देणार आहे. त्याला नाटक, संगीत, आत्ताच्या ह्याच्याप्रमाणे सिनेमा, मूव्ही किंवा याच्यावर टी व्हीवर लागणाऱ्या अनेक मालिका, या सगळ्या गोष्टींची ते शुक्राला भयंकर आवड आहे. थोडक्यात मुळातच करमणूक प्रधान आहे. तो खूप विद्वान आहे, बुद्धिमान आहे, पण पुष्कळसा वेळ त्याचा असा जातो आणि त्यामुळे त्याच्या विद्याभ्यासात सुद्धा अडथळे निर्माण होऊ शकतात.
म्हणून शुक्राचा जप करावा. ज्यांचा पंचमस्थानाचा मालक शुक्र आहे अशा विद्यार्थ्यांनी खास करून शुम शुक्राय नमः, शुम शुक्राय नमः असा जप करा. ज्यांचं पंचमस्थान बिघडलंय त्यांनीही करा. ज्यांना मुलं बाळं होत नाहीत त्यांनीही करा. कारण पंचमस्थान हे जसं शिक्षणाचं विद्येचं ठिकाण आहे, तद्वतच पंचमस्थान हे मुलाबाळांचंही ठिकाण आहे. त्यामुळे शुक्राचा अशाही दृष्टीने पुष्कळ फायदा होतो. अभ्यास केल्यावर आपल्याला आणखीन आणखीन अनेक गोष्टी होतात. म्हणून सज्जन हो, आपण थोडक्यात हळूहळू या ज्योतिषशास्त्राचाही प्रवेश करतो आहोत. पुढचा ग्रह आहे शनी. शनीच्या बाबतीतली माहिती आपण पुढल्या भागात घेऊया. धन्यवाद.